शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात महत्वाची भू कामगिरी करणारे पंकज पाटील हे उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत त्यामुळे शिंदे गटाला मोठा झटका बसलाय नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या असल्यानं शिंदे गटाचे पंकज पाटील हे राष्ट्रवादीत सामील होत असल्यानं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी मोठी खेळी करत शिंदे गटाला मोठा झटका दिलाय ते येत्या तेरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करणार आहेत त्यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री सुधाकर शेठ घारे उपजिल्हाध्यक्ष श्री शेखरजी पिंगळे तालुकाध्यक्ष श्री दीपकजी श्रीखंडे श्री मधुकरजी घारे यांच्या विनंतीला विनंतीनुसार काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सन्मानाने श्री सुनीलजी तटकरे साहेबांची मी आणि माझे वडील श्री बंधूजी पाटील यांनी काल त्यांची सदिच्छा भेट घेतली जवळजवळ एक ते ता एक तास ते सव्वा तास त्यांच्या सर्वात जो जुन्या आठवणी कारण श्री सुनीलजी तटकरे साहेबांनी आणि वडिलांनी एकत्र काम जिल्हा परिषदेमध्ये केलेलं आहे सर्व जुन्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतानाच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आदरणीय तटकरे साहेबांनी आणि उपस्थितांनी आग्रह केला त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायचा निर्णय घेतला आहे मला या माध्यमातून आपण सर्वांना सांगायचं आहे सा की कुठल्याही कर्जत नगर परिषदेच्या तिकिटासाठी कुठल्याही प्रकारच्या कि स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी हा निर्णय आम्ही घेतलेला नाहीये गेली एक ते दीड वर्ष शिवसेनेमध्ये काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती याची संपूर्ण कल्पना सन्माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांना आहे तशी वारंवार चर्चा आमची होत होती विधानसभेला सुद्धा मी खोपोलीमध्ये जे काम केलं ते कसं केले ते मला आणि महेंद्र थोरवे साहेबांनाच माहीत आहे तरी सुद्धा प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठपणे मी काम करत राहिलो परंतु अनेक गोष्टींची उत्तरं मी जसं मगाशी म्हटलं की काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती कदाचित सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांनाही त्याच्यावर उत्तरं सापडेन अशी झाली होती अनेक गोष्टींची उत्तरं किंवा त्याच्यातून मार्ग काढणं कदाचित का त्यांना जमलं नसावं आणि म्हणून मी आज हा निर्णय मला घेण्यास भाग पडत आहे आणि अजून एक मुद्दा या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असताना मी कर्जत खालापूर मतदारसंघातील कुठल्याही शिवसैनिकाला माझ्याबरोबर प्रवेश करायला चल हे सांगायला जाणार नाही आहे कारण अनेक पक्षप्रवेश अलीकडच्या काळात कर्जत शहरातून असतील मतदारसंघातून झालेले आहेत त्याची कारणंही बहुधा सिमिलर असतील तर त्या ज्यांना माझी भूमिका पटेल त्या पद्धतीने त्यांचे प्रवेश यथावकाश होत राहतील परंतु मी स्वतः कोणालाही सांगायला जाणार आहे आणि गेल्या चार पाच वर्षांच्या कालावधीमध्ये सन्माननीय आमदार महेंद्र चोरवे साहेबांनी जे प्रेम मला दिलं सर्व शिवसैनिकांनी जे प्रेम मला दिलं जे सहकार्य मला केलं त्याबद्दल मी सर्वांचा कायम ऋणी असेल आणि आमचे जे काही ऋणानुबंध आहेत जे कौटुंबिक संबंध आहेत जे प्रेम आहे जो जिव्हाळा आहे तो तसाच आमचा टिकून राहील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही धन्यवाद